मित्रांनो, रामकृष्ण हरी. आणि बघा, आज अतिशय महत्त्वाचा विषय पण आहे आणि महत्त्वाचं कारण सुद्धा तेवढंच आहे. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमचं प्रेम हे चांगलं मिळत आहे, असंच प्रेम मिळत राहो. त्याला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, व्हिडिओ शेअर करा, कारण आपले विचार हे लोकांपर्यंत अनंत काळापर्यंत पोहोचता आले पाहिजे. बघा, balasaheb thackeray यांनी ज्या काँग्रेसला नाकारलं, काँग्रेसची विचारसरणी ही आपल्यासाठी योग्य नाही किंवा आपली विचारसरणी, विचारधारा, काँग्रेसची विचारधारा हे पूर्णपणे भिन्न आहेत. हा भिन्न भेद बाळासाहेबांना माहिती होता आणि त्यांनी कधीच काँग्रेससोबत युती केली नाही. भले त्यांनी एखाद्या वेळेस पाठिंबा दिला असेल मराठी उमेदवाराला, पण कधीच त्यांनी युती ही काँग्रेससोबत केली नाही. आज त्याच काँग्रेसनं, बाळासाहेबांनी नाकारलेल्या काँग्रेसनं आज उद्धव ठाकरेंना झिडकारून टाकलंय. उद्धव ठाकरेंना दाखवून दिले, balasaheb thackeray हे balasaheb thackeray होते, तुम्ही ते नाहीत. आज जर अशी अवस्था असली असती, बाळासाहेब असले असते, तर ही वाक्य कधीच काँग्रेसनं बोललं सुद्धा नसतं. कारण ते वजन, तो बाणा, तो हिंदुत्ववादी जे विचारसरणी होती ते कधीच त्यांच्या अंगामध्ये उतरू शकली नाही. ते बाळासाहेबांच्याच होते. बघा, काँग्रेसनं जी काही अवकात दाखवली उद्धव ठाकरेंना, हे जग जाहीर आणि स्पष्ट सुद्धा आहे. म्हणजे shivsena जी पूर्वी होती ती आता नाही आणि तुम्ही आमच्यासाठी योग्य नाहीत म्हणून झडकारून लावलंय. का लावलं आणि कारण काय आहेत की आज shivsena काँग्रेसला नको झाली आहे, कारण काय आणि हा आत्मविश्वास त्यांना एवढा का आहे? आपण ह्याचा विचार या व्हिडिओतून करणार आहोत मित्रांनो. बघा, बाळासाहेबांनी सत्तेसाठी कधीच विचाराशी कॉम्प्रोमाइज केलं नाही. हिंदुत्ववादी विचार, मराठी माणसांचा विचार, महाराष्ट्राचा विचार त्यांनी अगदी लावून धरला होता आणि महाराष्ट्रासाठी, हिंदुत्वासाठी त्यांनी ओपनली त्या गोष्टी बोलायची. आणि जे राम मंदिराचा विषय होता त्या राम मंदिराच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी अनेक वक्तव्य असे केले. त्यामुळे पूर्ण भारत सुद्धा त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंचा फॅन होता. कुठली सत्ता नाही, कुठली खुर्ची नाही, काहीच नसताना फक्त विचारधारेवरती तो त्या माणसानं हा भगव्याखाली पूर्ण महाराष्ट्र एक केला होता आणि एक महाराष्ट्रामधील एक मोठा राजकीय पक्ष ही shivsena त्यांनी उभा केली. आणि ते विचार, ते फक्त विचार आपल्या वैचारिक धोरणावरती, हिंदुत्वावरती बाळासाहेबांनी पेलून धरले होते. पण ते विचार कधीच काँग्रेसशी जुळले नाहीत. त्यांचे मित्र राष्ट्रवादीचे sharad pawar होते, पण ते राजकीय मित्र कधीच नव्हते.
जी विचारसरणी हे दोघांचीही वेगळी वेगळी होते. त्यामुळं बाळासाहेबांनी कधीच राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांविषयी कधीच त्यांनी मैत्रीपूर्ण संबंध ते ठेवलेही नाही, का दोघांची विचारसरणी ही वेगळी आहे ते ओपनली बोलून दाखवायचं. मग आता जे काही उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी सोबतच्या सहकारी मित्रांना, हिंदुत्ववादी विचारसरणीला या सगळ्यांना मुठमाती देऊन आपलं हिंदुत्व खुंटीला अडकवल्यागत हे हिंदुत्वाचं विचारधारा त्यांनी डायव्हर्ट केली आणि ते काँग्रेससोबत बाहेर येऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत सत्ता स्थापन केली. आता ही सत्ता स्थापन करणं हे गोष्टी आहे आपल्याला त्यावेळेस मान्य असल्या असत्या. तुमच्यावरती कुठला अन्याय झाला तुम्ही बैठका घ्या, मिटिंग्स घ्या, त्यातून मिटवून टाका. नाही मिळाल्या तर आपल्याच विचारावरती आपलाच तोच बाणा ठेवून आपण अलग सुद्धा राहून मत किंवा लोकांना आपण जिंकू शकलो असतो. कारण लोकांच्या कळलं असतं खरंच यांच्यावरती अन्याय झाला म्हणून हा पक्ष हा बाहेर पडला. पण या ठिकाणी खुर्ची पाहिजे असल्यामुळं विचारसरणी खुंटीला अडकावून आणि त्या तमाम हिंदुत्ववादी लोकांनी यांना मत केलं होतं की हे उद्धव साहेबांची shivsena हे हिंदुत्ववादी आहे या विचारावरती. पण त्या सर्व विचारांची, त्या मतांची चोरी ओपनली झाली. मी असं का म्हणतो, कारण ते मतं एक आपला वेगळाच विषय म्हणून मतं घेतलेली आहेत हिंदुत्वावरती, शिवसेनेच्या मजावरती, आणि ते मतं घेऊन हे जी विचारसरणी मुळात नाहीच काँग्रेसची, त्याच्या पंक्तीला जाऊन हे बसले गेले. मग त्यावेळेस सगळ्यात मोठी वोट चोरी असते ती वोट चोरी आज झालेली आहे. आणि त्यानंतर बघा, आणि ते काँग्रेस सोबत का गेले? मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी ते काँग्रेस सोबत गेले. 2025च्या BMC करता परत त्यांना काँग्रेस सोबत जायचं इच्छा आहे, पण तसं काँग्रेस आता होऊ देत नाही. काँग्रेसलाही माहित आहे की आता शिवसेनेचं कुठलंही अस्तित्व राहिलं नाही, आता shivsena ही shivsena राहिली नाही. शिवसेनेच्या हिमतीवर जागा ते जास्त जिंकू शकत नाही. जो विचारधारा आहे, विचारधारा शिंदेसोबत हे भाजपसोबत गेलेली आहे. आता काँग्रेसची काही वोटर बँक आहे ते म्हणजे मुस्लिम आणि दलित, हे वोटर बँक वरची दुनिया खाली येऊ द्या, खालची वरी जाऊ द्या, ते दोन्हीही मत जे बँक आहे, वोट बँक आहे, ती वोट बँक नेहमी काँग्रेसच्याच पाठीमागं उभा असणार आहे. ज्या ठिकाणी मुस्लिम पक्षाचा मुस्लिम उमेदवार भक्कम नसेल त्या ठिकाणी त्यांचे वोट हे काँग्रेसला असतात. त्या ठिकाणी मुस्लिम चांगला मतदार आपला उमेदवार असेल, पक्ष असेल, त्यावेळेस तिथं मुस्लिमांना त्यांचे वोट पडतात. उदाहरण, त्यांचे 5 जागा ह्या बिहारमध्ये MIMच्या आलेल्या आहेत.
म्हणजे एकूणच काँग्रेसला माहित आहे की मुंबईमध्ये shivsena आपल्याशिवाय काहीच नाही. आता बाळासाहेबांची shivsena उरली नाही, विचार नाही उरले आणि सोबत राज ठाकरे साहेब आलेले आहेत उद्धव ठाकरेंचे, त्यामुळे आपल्या हिंदी मतं मिळणार नाहीत, परप्रांतीय मतं मिळणार नाहीत आणि मुस्लिम मतं ही आपल्याकडे येणार नाहीत ज्यावेळेस तर राज ठाकरे सोबत असल्यामुळं. ह्या सगळ्या गोष्टी बघून त्यांनी काँग्रेसने आज ठेंगा दाखवलाय उद्धव ठाकरेंना, दाखवून दिले की वडिलांची विचारधारा सोडल्यानंतर नेमकं काय काय फेस करावं लागतं. आपल्या वडिलांनी जे संघर्ष करून जे काही स्थापन केले, त्यांनी जे काही कमवलंय त्यावर तर नाही चाललं, दुरस्ता दाखवून दिलाय त्यावर तर नाही चाललं, तर नेमकं अवस्था कशी होते हे उद्धव ठाकरे साहेबांकडे पाहून तुम्ही शिकू शकता मित्रांनो. आणि आता अडचणीत शेवटी त्यांनीच आणलेलं आहे, काँग्रेसनेच उद्धव साहेबांना अडचणीत आणलेलं आहे. कारण 2019ला सोबत घेऊन सत्ता स्थापन करायला लावणारे काँग्रेस आज त्यांना झिटकारून लावतोय. त्यातून नेमकं यांनी काय शिकायला पाहिजे, यातनं उद्धव साहेबांनी म्हणा किंवा राज साहेबांनी म्हणा, कुठल्याही पक्षाच्या लोकांनी हेच शिकायला पाहिजे की आपली विचारधारेवरती आपण कायम असलं पाहिजे, कारण आपल्या विचारधारेवरती लोकांचे मतं असतात. आपण आपल्या स्वार्थाकरता त्या मताची होळी करूच नये, त्या विचाराची होळी कधीच करू नये. आपले विचार, आपला पक्ष, आपले मतं आणि मतदार याकडे आपलं हे प्रामाणिक लक्ष असायला पाहिजे. आणि खरंच या ठिकाणी सांगायचं एवढंच की नेमकं आपण राजकारण करतो कुणासाठी? हे राजकारण हे स्वतःकरता कधीच नसतं, परिवाराकरता कधीच नसतं. राजकारण हे समाजाकरता करावं लागतं. राजकारण हे लोकांसाठी असतं, सत्ता हे लोकांसाठी असते. जर विचार हे भावना मनात असेल तर कधीच तुम्हाला वोटर लोक कमी पडणार नाही, तुम्हाला ते भरभरून मतं देतील. ते तर सगळं वेगळंच चालू आहे, सगळं काही चालू आहे ते माझं कुटुंब माझी जबाबदारी असं चालू आहे. अशा वेळेस मतदार सुद्धा पाठ फिरवत आहेत. बिहार झालं, हरियाणा झालं, दिल्ली झालं, त्या ठिकाणी लोकांनी भाजपला काय स्वीकारलं, कारण भाजप एक असा पक्ष आहे तो 24 तास डेडिकेशननं काम करतो राष्ट्रासाठी, राष्ट्र सर्वोपरी, राष्ट्र प्रथम हे भावना मनामध्ये ठेवून देशाविरोधी कुठलीही प्लॅनिंग न करता देशाचं गौरव कसा वाढेल, देशाचं नाव कसं होईल, देश आपला सुरक्षित कसा असेल, आपला अखंड भारत कसा होईल, याकडं प्रामुख्याने भाजपचं लक्ष असतं. भाजप ह्याचं फक्त एकच विजन आहे, राष्ट्रप्रथम. राष्ट्र म्हणजे भारत मातेशी कधीही धोका होणार नाही आणि भारत माता ही अखंडच असली पाहिजे, हा व्रत हे व्रत घेतलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या पाठीमागे त्यांच्या ज्या म्हणतात ना, जर विचारसरणी चांगली असेल तर लोक आपोआप जोडतात. याचं उदाहरण म्हणजे भाजप.
मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एवढं होतं की बाळासाहेबांनी ज्यांना नाकारलं त्यांच्यासोबत आज काँग्रेससोबत हे उद्धव साहेब होते, पण आता काँग्रेसनं उद्धव साहेबांना झिडकारलंय, दूर केलंय. अजून वेळ नाही गेली, यातून काहीतरी बोध घेऊन सावरतील आपण एवढीच आशा करू शकतो. तुमचे कोणाच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त होत चला, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद, रामकृष्ण हरी.